नमस्कार, मी स्नेहल चौधरी. आपण पाहत आहात आत्ताच्या महत्त्वाच्या घडामोडी. चला तर मग सुरुवात करूयात आत्ताच्या मुख्य बातम्यांपासून. मुख्यमंत्री devendra fadnavis आज गडचिरोली दौऱ्यावर. सिरोंचामध्ये आरोग्य शिक्षण संकुलाचं भूमिपूजन तर अहेरीत रुग्णालयाचं लोकार्पण. जरांगेंच्या हत्येचा कट रचल्याप्रकरणी अमोल खुणे यांच्या घरी पोलीस दाखल. खुणेच्या घरी काही पुरावे सापडतात का याचा तपास सुरू. जरांगेंच्या हत्येची सुपारी घेणारा जरांगेंना येऊन भेटतोच कसा? ओबीसी नेता संपवण्यासाठी स्टंट करत असल्याचा नवनाथ वाघमारेंचा जरांगेंवर आरोप. जमीन घोटाळा प्रकरणी पार्थ पवारांच्या अडचणीत वाढ. अमेडिया कंपनीकडून व्यवहार रद्द करण्यासाठी दाखल करण्यात आला होता अर्ज. जोपर्यंत मुद्रांक शुल्क भरला जात नाही तोपर्यंत अर्ज स्वीकारता येणार नसल्याचं सब रजिस्ट्रारनं संबंधित अर्ज फेटाळलाय. मुंबईच्या स्टार मॉलमध्ये लागलेली आग अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांच्या जीवावर बेतली. आगीच्या धुरामुळे पाच कर्मचाऱ्यांचा श्वास गुदमरला तर कर्मचाऱ्यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती. आत्ताची महत्त्वाची बातमी म्हणजे मुख्यमंत्री devendra fadnavis आज गडचिरोली दौऱ्यावर आहेत. गडचिरोलीत फडणवीसांच्या हस्ते विविध विकास कामांचं भूमिपूजन होणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis आज गडचिरोली दौऱ्यावर असून गडचिरोली जिल्ह्यातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार आहे. अहेरी उपविभागातील सिरोंचा परिसर वर्षानुवर्षे आरोग्य व उच्च शिक्षणाच्या सोयींपासून वंचित होता. सध्या उपचारासाठी देखील नागरिकांना हैदराबाद, नागपूर किंवा चंद्रपूरपर्यंत जावं लागत होतं. मात्र या नव्या प्रकल्पामुळे सिरोंचा परिसरातच अत्याधुनिक आरोग्य सुविधा उपलब्ध होणार आहेत. वळूयात पुढच्या बातमीकडे. जरांगेंना मिळालेल्या धमकी प्रकरणात आरोपी अमोल खुणेच्या घरी पोलीस दाखल. मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या हत्येचा कट रचल्याचं समोर आल्यानंतर अमोल खुणे आणि दादा गरुड या दोघांना जालना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांना बारा तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दरम्यान गेवराई तालुक्यातील रुई धानोरा या गावातील अमोल खुणे याच्या घरी पोलीस दाखल झाले असून या प्रकरणातील काही पुरावे हाती लागतात का याचा तपास केला जातोय. जरांगेंच्या हत्येची सुपारी घेणारा आरोपी जरांगेंना भेटतो कसा? वाघमारे यांचं वक्तव्य. जरांगेंच्या हत्येची सुपारी घेणारा आरोपी जरांगेंना येऊन भेटतो कसा आणि जरांगेंना सुपारी घेतल्याचं सांगतो कसा? ओबीसी नेता संपवण्यासाठी जरांगे स्टंट करत असल्याचा आरोप नवनाथ वाघमारे यांनी केलाय. तर धनंजय मुंडे आणि आरोपीची रेकॉर्डिंग असल्याचं जरांगे वारंवार सांगत आहेत. तर जरांगेंनी ती रेकॉर्डिंग पोलीस प्रशासनाला द्यावी आणि प्रसार माध्यमाला द्यावी. जरांगेंची टीआरपी संपली असून त्याच्या पाठीमागे समाज राहिलेला नाही. झेड प्लस सुरक्षा पाहिजे म्हणून हा स्टंट जरांगेंनी केल्याचं नवनाथ वाघमारेंनी म्हटलंय. पाहूयात ते काय म्हणतायत.
खरं तर हे कुठल्या आधारे आरोप लावलाय हे त्यांनी समोर येऊन सांगितलं पाहिजे. आता ते मला तर याच्यात हास्यास्पद वाटतं, ज्या माणसाला सुपारी दिली म्हणतात ते माणसं जर जरांगेला येऊन भेटतात, जे समजा जरांगेचा खून करण्यासाठी जरांगे सांगतात हे माझा खून करणार आहेत, ते माणसं जर जरांगेला येऊन भेटतात म्हणजे याच्यात असं सुद्धा असू शकतं जरांगेनीच त्यांना सुपारी दिली असू शकते, काहीतरी स्टंट निर्माण करण्याची, काहीतरी रेकॉर्डिंग तयार करून एखादा ओबीसी नेता मलिन करायचा, त्याचं राजकीय करिअर संपवायचं. आणि धनंजय मुंडेंवर जर यांची शंका असेल आणि हे पत्रकारांना वारंवार म्हणतायत की धनंजय मुंडेच्या माझ्याकडे अनेक रेकॉर्डिंग इतक्या त्या आरोपीसोबत बोललेल्या आहे, मग त्यांनी एखादी रेकॉर्डिंग प्रसारमाध्यमांसमोर वाजवून दाखवावी, पोलीस प्रशासनाला द्यावी. नाही उगाच काहीतरी एखाद्याला मलिन करायचं. आणि मला तर याच्यात पुन्हा असं सुद्धा वाटतं की बाबा संपदा मुंडेचं प्रकरण कुठंतरी संपदा मुंडेला फक्त एक लोकांना दाखवण्यासाठी यांनी भेट दिली आणि नंतर संपदा मुंडेला न्याय, म्हणजे याला कुठं अपेक्षा आहे संपदाला न्याय मिळावा म्हणून, संपदा मुंडेचं प्रकरण दाबण्यासाठी हा कुठेतरी निंबाळकराकडून मला तर वाटतं जरांगेंनी दोन अडीच कोटीची सुपारी घेतली असू शकते. किंवा अजित पवारांचा मुलगा आता काल दोन मोठ्या प्रकरणात, जमीन प्रकरणात अठराशे कोटीची संपत्ती हडप करण्याच्या प्रकरणामध्ये गुंतलेला आहे. अजित पवारांकडून सुद्धा याला सुपारी मिळालेली असू शकते अडीच कोटी. फक्त ती याला यांनी घेतलेली सुपारी ती धनंजय मुंडेंनी दिली आणि ती आरोपींना दिली असं दाखवण्याचा प्रयत्न आहे. परंतु हे किती आश्चर्यकारक गोष्ट आहे की आरोपी याला येऊन भेटतात आणि आरोपी याला जर पुरावे असले तर मग यांचे दाखवले पाहिजे. धनंजय मुंडे काय बोलले ते रेकॉर्डला रेकॉर्डिंग तुम्ही समोर आणल्या पाहिजे. उगा हवेत गोळ्या मारून जाती जाती तेढ निर्माण करणं हे योग्य नाही. मला तर वाटतं आता जरांगेची टी आर पी संपलेली होती, कारण की मराठा समाजातले लोक आता निवडणुकीच्या कामाला लागले, त्याजवळ कोणी राहिलं नाही आणि आता त्याला खरं तर त्याच्याच माणसाकडून भीती निर्माण झाली, कारण की तो आज प्रत्येक गोष्टीत खोटं बोलत गेलाय. विधानसभेला बी उमेदवार उभा करू म्हटला, तिथं केले नाही. आता कोणाला म्हटलं असेल मी मदत करून, आता ते कुठेतरी बारामतीची त्याच्या मालकाचा आदेश असेल की आता आपल्याला शांत राहायचं आणि फक्त बारामतीच्या काकाला मदत करायची, परंतु आता त्यामुळे अडचण निर्माण होईल आणि त्याचेच कार्यकर्ते त्याला मारहाण करतील म्हणून त्याला झेड प्लस सुरक्षेचं स्वप्न पडायला लागलं. झेड प्लस सुरक्षा पाहिजे म्हणून हा केलेला प्रश्न आहे. परंतु मोठ्या माणसाचं धनंजय मुंडेचं नाव घेतलं म्हणजे याच्यामध्ये टी आर पी मिळेल, मीडिया इथंच पडून राहील, मीडिया सारखे सारखे त्याचे प पिशी सुरू करील आणि राज्यभर चर्चेत राहण्यासाठी हा केलेला प्रयत्न आहे, बाकी काही नाही.
जमीन व्यवहार प्रकरणी पार्थ पवारांच्या अडचणीत वाढ. उपमुख्यमंत्री अजित पवारांचे पुत्र पार्थ पवार यांना आता मुद्रांक शुल्क विभागाने दणका दिलाय. पार्थ पवारांनी विवादित जमिनीचा व्यवहार रद्द करण्यासाठी अर्ज केलेला, मात्र त्यांचा हा अर्ज फेटाळण्यात आलाय. तीनशे कोटींच्या व्यवहारासाठी जोवर सहा कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क भरत नाही तोवर हा व्यवहार रद्द होणार नाही असं कारण देत मुद्रांक शुल्क विभागानं पार्थ पवारांचा अर्ज फेटाळलाय. पुण्यातील अठराशे कोटी रुपयांच्या जमीन पार्थ पवारांनी केवळ तीनशे रुपयात खरेदी केली. तसेच या व्यवहारावर मुद्रांक शुल्क म्हणून अवघे पाचशे रुपये भरलेत. सरकारी नियमानुसार या व्यवहारासाठी सहा कोटी रुपयांचं मुद्रांक शुल्क होतं. त्यामुळे आता पार्थ पवारांच्या अडचणीमध्ये वाढ होताना दिसून येते. स्टार मॉलची आग अग्निशमन विभागातील कर्मचाऱ्यांच्या जीवावर बेतली आहे. मुंबईतील स्टार मॉलमध्ये शुक्रवारी दुपारी आग लागल्याची घटना घडली होती. अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केलं होतं. मात्र ही आग अग्निशमन विभागातील जवानांच्या जीवावर बेतल्याची घटना समोर आली आहे. आग विझवताना अग्निशमन दलाच्या पाच जवानांचा धुरामुळे श्वास गुदमरल्याने त्यांना केईएम रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय.